लोकसभेत आज वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी मांडलेल्या वित्त विधेयक 2025 वर चर्चा सुरू आहे. या चर्चेत जीएसटी कररचनेवर विशेष भर देत काँग्रेस खासदार शशी थरूर यांनी ही कररचना सुलभ करण्याची मागणी केली. सुलभ व्यवस्था नसल्यानं छोट्या दुकानदारांवर अतिरिक्त कर्जाचा बोजा पडत असल्याचा आरोप त्यांनी केला. सत्ताधारी पक्षातर्फे खासदार निशिकांत दुबे यांनी यात भाग घेतला. जागतिक आर्थिक संकटाच्या काळात भारतीय अर्थव्यवस्था वेगानं विकसित होत असल्याचा उल्लेख त्यांनी यावेळी केला. ऑनलाईन गेमिंगवर 28% जीएसटी लावण्याचं त्यांनी समर्थन केलं. इतर विरोधी खासदारांनी या चर्चेत आपली मतं मांडली. त्याआधी मुस्लिम आरक्षणासाठी संविधानात बदल केले जातील अशा आशयाचं विधान कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी केल्याच्या मुद्द्याचे पडसाद आज संसदेच्या दोन्ही सभागृहात उमटले. या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधक यांनी केलेल्या गदारोळामुळे दोन्ही सभागृहांचं कामकाज दुपारी 2 पर्यंत तहकूब करण्यात आलं होतं. काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी या मुद्द्याला स्पष्ट विरोध करत कोणीही राज्यघटना बदलवू शकत नाही असं स्पष्ट केलं. मात्र त्यानंतरही गदारोळ सुरूच राहिला. राज्यसभेत तेल क्षेत्र विनियमन आणि विकास सुधारणा विधेयक 2024ला मंजुरी देण्यात आली. लोकसभेत हे विधेयक आधीच मंजूर करण्यात आलं आहे.